कोल्हापूर खड्ड्यात जाणाऱ्या दोन योजना आणल्या, लोकांनी ठरवले त्यांचा कार्यक्रम करायचा, महाडिकांचा सतेज पाटलांवर हल्लाबोल. कोल्हापूर खड्ड्यात जाईल अशा पद्धतीच्या दोन योजना माजी पालकमंत्र्यांनी आणलेल्या आहेत, त्यामुळे मी काय केलं जनतेला सांगतो, तुम्ही काय केलं ते जनतेला सांगा, अशा शब्दात धनंजय महाडिक यांनी आमदार सतेज पाटील यांना आव्हान दिले. कोल्हापूरच्या थेट पाईपलाईन प्रश्नावरून गेल्या काही दिवसांपासून सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांच्यात आरोपांच्या फैरी झडत असून या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांच्यातील जुना वाद उफाळून आलेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांमधील प्रचाराची धार आणखीन वाढत जाणार आहे. महाडिक यांना यांनी काही दिवसांपूर्वीच पाईपलाईनचे उद्घाटन करून पाच महिने झाले दिवाळीची आंघोळ जाऊन एकट्यानेच केली, पण कोल्हापूरकरांना पाणी मिळालं नाही अशी टीका केली होती. या टीकेला सतेज पाटील यांनी प्रत्युत्तर देताना खासदार त्याच पाण्याने आंघोळ करत आहेत असं म्हटलं होतं. आता हाच धागा पटक पकडत मला या बालिश बुद्धीची कीव येत असल्याचं म्हणत जोरदार टीका केली. एका महिन्यात आम्ही सिस्टीम पूर्ण करू असं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असल्याचं महाडिक म्हणाले. कोल्हापूर खड्ड्यात जाईल अशा दोन योजना माजी पालकमंत्र्यांनी आणल्याची टीका महाडिक यांनी केली.
नाही, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं थेट पाईपलाईनचा प्रश्न निर्माण झालेला नाही आहे. सहा महिन्यापूर्वी, पाच महिन्यापूर्वी दिवाळीला माजी पालकमंत्री यांनी जाऊन चंबुखडी पुईखडीच्या ते आपल्या वॉटर पंपिंग स्टेशनवर जाऊन अभ्यंग स्नान स्वतः केलं आणि असं काय भासवण्याचा प्रयत्न केला की हे पाणी आलं आणि सगळ्यांना मिळालं. काही ठिकाणी जाऊन त्यांनी पाण्याचं पूजनसुद्धा काही वेगवेगळ्या एरियामध्ये केलं आणि पाच महिने झाले तरी कुठेही पाणी मिळत नाही. रोज कोल्हापूरमध्ये विविध विभागांमध्ये मोर्चे निघतायत, आंदोलन होत आहेत, महिला रस्त्यावर उतरतायत. म्हणून मी यामध्ये थोडासा भाग घेण्याचा प्रयत्न केला आणि भाग एवढ्यासाठीच की श्रेय घेण्यासाठी नाही किंवा टीका टिप्पणी करण्यासाठी नाही, ही सिस्टीम डिस्ट्रीब्युशन लवकर व्हावं, सगळ्यांना पाणी मिळावं यासाठी मी ज्यावेळी तिथं भेट दिली त्यावेळी धक्कादायक बातमी समोर आली की अजून डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच पूर्ण नाही आहे. आणि हे सगळं थेट पाईपलाईनचं जे प्रकल्पाचं पाणी आहे हे अमृत योजना जी पाच वर्षानंतर आली, वस्तुस्थितीत अमृत योजना ह्या वेगवेगळ्या योजना आहेत. अमृत योजनेला जोडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अमृत योजनेची आजची स्थिती बघितली तर त्यामध्ये बारापैकी चारच टाक्या तयार आहेत, आठ टाक्या तयार नाहीत, डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नाही, पाण्याच्या टाक्या तयार नाहीत. आणि माझे पालकमंत्री म्हणतायत की खासदार तीन महिने झाले त्याच पाण्याने आंघोळ करतायत. मला त्यांच्या बालिश बुद्धीची कीव येते की किती लोकांना तुम्ही फसवणार आहात, किती खोटं बोलणार आहात. आणि स्वतः महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी समोर येऊन सांगितलं की सिस्टीम अजून पूर्ण नाहीत आणि आम्ही एक महिन्यात करू, तुम्ही सगळे साक्षीला आहे त्यावेळी, एक महिन्यामध्ये आम्ही सगळ्या या सिस्टीम जोड जोडणा करू. अशामध्ये अशी त्यांची भूमिका किंवा असं बोलणं हे खरोखरच बालिश आहे. त्यांनी मला प्रश्न विचारला की खासदारांनी काय केलं. मी कोल्हापूरमध्ये दोनशे सत्तर करोड रुपयाचं विमानतळ आणलेलं आहे, एकशे ऐंशी करोड रुपयाची बास्केट ब्रिजची संकल्पना माझी, ते आता काम सुरू झालेलं आहे. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी पंचेचाळीस करोड रुपये आलेले आहेत. ई एस I hospital वीस वर्ष बंद होतं ते चालू केलेलं आहे. कोल्हापूरला पासपोर्ट ऑफिस मी आणलेलं आहे. महालक्ष्मी ट्रेन नवी मी दिलेलं आहे.
कोल्हापूरहून मुंबईला जाण्यासाठी वंदे भारत ट्रेन ही एक महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कोल्हापूरला शंभर ई बसेस हे केंद्र सरकारच्या वतीनं मी इथं आणून दिलेले आहेत. याची सुद्धा आता कामच कारवाई सुरू झालेली आहे. जे इलेक्ट्रिक स्टेशन आहे त्याचं काम आता अठरा करोड रुपये त्याला मंजूर करून आपण आणलेले आहेत, त्याचं टेंडर निघालेलं आहे. हे सगळं मी कोल्हापूरसाठी केलेलं आहे. हे चार वेळा आमदार झालेले आहेत, त्यातले दोन तीन वेळा ते मंत्री राहिले आहेत. यांनी कोल्हापूरसाठी काय केलं? यांनी कोल्हापूरसाठी दोन मोठ्या प्रकल्प आणले. एक म्हणजे I R बीचे रस्ते, ज्याच्यामध्ये संपूर्ण कोल्हापूर पेटलं. साडेचारशे करोड रुपये फडणवीस साहेब आणि चंद्रकांत दादांनी कॉन्ट्रॅक्टरला दिले, परंतु यांनी जाऊन तिथं पावत्या फाडण्याचं काम केलं. दुसरी ही थेट पाईपलाईन ही सुद्धा साडेचारशे कोटीची अद्याप पूर्ण नाही. ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी त्याचं एक वॉ त्याचं पाण्याचं बिल एक आहे ते सुद्धा एक मोठ्या प्रमाणात कोल्हापूरकरांच्या डोक्यावर त्याचा बोजा वाढणार आहे. म्हणजे असे दोन प्रकल्प आणले ज्यातून कोल्हापूर खड्ड्यातच जाईल. विकासाच्या बाबतीत यांची कुठलीही दूरदृष्टी नसते. दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेण्यामध्ये हे पटायत आहेत. आणि म्हणून वीस वर्षात त्यांनी काय केलं हेही लोकांना सांगावं.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.